नमस्कार, मी आहे डॉक्टर खुशबू. आज सांगणार आहे जीवघेण्या कॉलरा आजाराची लक्षणं, उपचार आणि संरक्षणाविषयी. तुम्हाला माहिती आहे का, दूषित अन्न खाल्ल्यामुळे किंवा पाणी पिण्यामुळे कॉलरा होतो? साधारणपणे पाच वर्षापेक्षा कमी वय असलेल्या मुलांना कॉलरा होण्याची जास्त भीती असते. याचं कारण ही मुलं जवळपास प्रत्येक गोष्टीला हात लावतात आणि तोंडात घालतात. ज्यांना कॉलरा होतो त्यांना गंभीर अतिसार होऊ शकतो आणि यामुळे शरीरातील पाणी कमी होते. कॉलेराचे निदान लवकर ओळखणे आणि त्यावर उपचार करणे खूप आवश्यक आहे, कारण हे जीवघेणे ठरू शकते. सर्वात पहिलं मी तुम्हाला सांगते कॉलेराच्या प्रतिबंधाविषयी. कसं तुम्ही तुमच्या मुलांचं यापासून संरक्षण करू शकता. बाळाला वेळेवर लस देऊन कॉलेरापासून संरक्षण करता येते. प्रत्येक वेळी स्वच्छता आणि साफसफाईकडे लक्ष ठेवा. त्यासाठी शौचाला जाऊन आल्यावर, जेवणाला हात लावण्यापूर्वी किंवा खाण्यापूर्वी साबण आणि पाण्याने हात धुवा. स्वच्छ पाणी प्या. चांगलं होईल की मुलांना पाणी देण्यापूर्वी ते उकळून थंड करून मुलांना प्यायला द्या. बिना शिजलेलं अन्न आपल्या मुलाला देण्याचे टाळा. अन्न चांगल्या प्रकारे शिजवा आणि झाकून ठेवा. आता चर्चा करूया कॉलेराच्या लक्षणांविषयी. कॉलेराची लक्षणे दिसायला बारा तासांपासून पाच दिवसांपर्यंतचा वेळ लागू शकतो. अतिसार असेल, शरीरातील पाणी कमी झाले ज्यामुळे जास्त तहान लागेल आणि तोंड कोरडं असेल, अस्वस्थ वाटत असेल किंवा उलटी झाली तर ही कॉलेराची लक्षणं आहेत. याशिवाय शरीरात कमजोरी आणि थकवा सुद्धा असू शकतो. काही वेळा मुलांचे डोळे आत खोल गेल्यासारखे जाणवतात. चला आता मी तुम्हाला उपचारांविषयी सांगते. सगळ्यात पहिले ह्या गोष्टीची खूणगाठ मारा की जर तुमच्या मुलाला अतिसार झाला असेल तर तुम्ही डॉक्टर किंवा ए एन एम कडे जायला उशीर करणार नाही. अतिसारामुळे शरीरातले पाणी कमी होते, जे जीव घेणे ठरू शकते. म्हणून वेळेवर उपचार करणे खूप आवश्यक आहे. थोड्या थोड्या वेळाने ओ आर एसचे पाणी प्यायला दिल्यामुळे कॉलेरावर उपचार करता येतो. ज्यांना गंभीर स्वरूपात पाण्याची कमतरता असेल त्यांना पाणी आणि औषधाची सलाईन लावली जाते. पाच वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांमध्ये अतिसार कमी करण्यासाठी डॉक्टर तुम्हाला झिंकचे डोस देऊ शकतात. तुमच्या मुलाची काळजी घ्या आणि डॉक्टर जे सांगतील ते करा. कॉलेराविषयी अधिक माहितीसाठी डॉक्टरांशी चर्चा करा.